शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपलं एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाट पाहत आहेत. राज्य सरकारने आपला पहिला हप्ता थकविल्याने बावीस जिल्ह्यांमधील जवळपास एकवीसशे साठ कोटी रुपयांची विमा भरपाई रखडली आहे. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीअंतर्गत मिळणाऱ्या भरपाईचा समावेश आहे. मित्रांनो, राज्य सरकार विमा कंपन्यांना आपला सातशे कोटींचा पहिला हप्ता दोन दिवसामध्ये देणार आहे. कंपन्यांना विमा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यास सुरुवात होईल, असे कृषी विभागाने म्हटले आहे. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीसमध्ये पिकांचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. काही ठिकाणी नुकसान वाईड स्प्रेडमध्ये गेले आहे. मित्रांनो, राज्यातील चौपन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर करण्यात आली. मात्र राज्य सरकारने आपल्या हिस्साचा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिला नाही. मित्रांनो, त्यामुळे विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळू शकलेली नाही. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना विमा भरपाई घ्यायची याचा आकडा विमा कंपन्यांना कृषी विभागाकडे आहे. मित्रांनो, पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारने आपला पहिला हप्ता देणे आवश्यक आहे. मित्रांनो, राज्याला जवळपास सातशे कोटींचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना घ्यावा लागणार आहे. राज्य सरकारने विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, राज्य सरकार दोन दिवसामध्ये विमा हप्ता देणार आहे, असे कृषी विभागाने सांगितले. तसेच काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक व कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळेल. मित्रांनो, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून चौदाशे पचपन्न कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शहाण्णव कोटी रुपयांचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून सातशे पाच कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. काही जिल्ह्यामध्ये दोन्ही बाबीपैकी एकाच बाबीमधून भरपाई मंजूर करण्यात आली. मित्रांनो सध्या मित्रांनो सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधूनच भरपाई मिळणार आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.